सोलापूर शहरातील जोशी गल्ली येथे राजकीय वादातून विद्यार्थी सेना अध्यक्ष बाळासाहेब सरवदे यांचा शुक्रवारी खून झाल्याची घटना घडली गट असून यामुळे शहराच्या राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे या प्रकरणी फौजदार चावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मयत बाळासाहेब सरवदे यांच्या भावाने दिलेल्या तक्रारीनुसार एकूण पंधरा जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे त्यापैकी राहुल शिंदे आतिश शिंदे तानाजी शिंदे अमर शिंदे शालन शिंदे या पाच जणांना अटक करण्यात आल्याची माहिती देण्यात आली आहे उर्वरित आरोपींचा शोध सुरू असून तपास वेगाने सुरू असल्याचे सोलापूर शहर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी सांगितले कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांकडून आवश्यक ती पावले उचलली जात असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले काल दोन एक दोन हजार सव्वीस रोजी जेल रोड पोलीस स्टेशन हद्दीत जोशी गल्ली या परिसरात बाळासाहेब वय छत्तीस त्यांच्या खून झाला होता त्यानुसार गुन्हे दाखल होऊन रोड पोलीस स्टेशनला मृतकांच्या भाऊच्या फिर्यादवर पंधरा जणांविरुद्ध गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे त्यापैकी पाच जणांना ताब्यात घेऊन अटक करण्यात आलेल्या आहेत राहुल शिंदे आतीश शिंदे तानाजी शिंदे अमर शंकर शिंदे आणि श्रावण शिंदे अशा पाच आरोपींना ताब्यात घेऊन अटक करण्याच्या प्रक्रिया केलेल्या आहेत उर्वरित आरोपी अटक करण्याबद्दल आता सर्व पोलीस स्टेशनच्या आणि क्राईम ब्रांचच्या टीम कामात लागलेलं आहे तेही लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेऊन पुढील कायदेशीर प्रक्रिया सुरू होणार आहे तपास आता इनिशियल स्टेजला आहे जेवढं वेळे प्रोफेशनल तपास करायची ते पूर्णपणे आम्ही काळजी घेऊन करणार सर साधारणपणे हा हा ही जी हत्या आहे त्यामध्ये राजकीय कारण आहे की वैयक्तिक कारण आहे त्यामध्ये स्पष्टता आलेली आहे आणि कशा पद्धतीने ते फिर्यादीच्या फिर्यादीच्या बहीण रेखा सर्वदे म्हणून ते अपक्ष उमेदवार म्हणून नॉमिनेशन फाईल केलं होतं पण काल नॉमिनेशन विड्रॉ केलेलं आहे त्यानंतर त्यांच्या फिर्यादनुसार हे शालम शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्ते परिवारचे लोक कायजन यांच्या मोहाला ते येऊन काय ओरडाओर्डी केलं आणि त्यांना टॉंट केला अशा त्यांनी फिर्यादला दिलेल्या त्या आहेत त्यावर जाब विचारण्यासाठी वृत्त आणि त्यांचे सहकारी त्यांच्या कार्यालयाकडे गेलं आणि तिथं वाद सुरू झाला आणि नंतर आ, शंकर शिंदे यांच्या घरासमोर जे भांडण झालं त्यात हे चाकूने स्टाबिंग झालेले आहेत आणि हे घटनाक्रम आहे आणि त्या नंतर हॉस्पिटलला त्यांनी घेऊन गे गेलं आणि ही वॉस तिथं मृत मृत्यू म्हणून डॉक्टरनी घोषित केलं आरोपींनी डोळ्यात चटणी घातली आणि त्यानंतर त्यांच्यावरती वाटतील असं देखील एफ काळामध्ये नमूद आहे काय घटनाक्रम काय सांगतो ते इन डिटेल फॅक्च्युअल डिटेल्स आता मी आपल्यासोबत शेअर करू शकत नाही बिकॉज इन्व्हेस्टिगेशन आता प्रिलिमिनरी स्टेजला आहे फिर्यादीला अशा त्यांनी फिर्याद देताना फिर्यादीने असा उल्लेख केलेला आहे ते आमच्या सीन ऑफ क्राईम फॉरेन्सिक टीमनी पूर्णपणे ते जे, जे सीन ऑफ क्राईमच्या मॅनेजमेंट करायचे ते पूर्णपणे केले राजकीय मंडळीचा देखील हस्तक्षेप त्यामध्ये होता आणि त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करावा अशी मागणी विरोधी पक्षाच्या नेत्यांनी केलेली अध्यक्ष श्री आपल्याला भेटून गेलं काय ठेकी मागणी आहे त्यांच्या काय उत्तर आता मृतकांच्या सखभाव जे सोबत घटनाच्या वेळी होतं त्यांच्या फुड्याने आम्ही घेतलेलं आहे त्यानुसार आम्ही गुन्हे दाखल केलेले आहेत बाकी जे काही टेक्निकल अँगलनी तपास करायची आणि बाकी जे मागे पुढे जे काय घडलेलं आहे त्या सर्वज तपासाच्या भाग आहे तपासादरम्यान जे काही आम्हाला फॅक्च्युअल इश्यूज समोर येईल त्यानुसार आम्ही वाढवणार uh, आहे सर शालन शिंदे यांचं जे ऑफिस आहे ते देखील फोडण्यात आलेलं आहे आणि त्यांचं देखील असं म्हणणं आहे की आमच्यावरती जीव हल्ला करण्याचा प्रयत्न सर्वदे कुटुंबियांनी केला आहे त्यामुळे शालन शिंदे यांच्याकडनं काही तक्रार पोलिसात दाखल झाली का किंवा त्यांच्याकडनं नाही